शेतकरी बांधवांनो, पेरणीपूर्वी करा IFFCO नॅनो डीएपी न बीजोपचार. बियाण्याची उगवण होईल जोमदार. IFFCO नॅनो डीएपी पोषक तत्वाचे आणि पाण्याचे शोषण सुधारून बियाणांना कठोर पर्यावरणीय परिस्थितीचा सामना करण्यास मदत करते व उगवण क्षमता वाढवते. त्यासाठी तीन ते पाच मिली नॅनो डीएपी प्रति किलो बियाणे या प्रमाणात घेऊन त्यात आवश्यकतेनुसार पाणी मिसळून द्रावण तयार करावे. बियाणे कापडावर किंवा प्लास्टिकवर पसरवून नॅनो डीएपीचे द्रावण लावून बियाणांना वीस ते तीस मिनिट सावलीत सुकवून नंतर पेरणी करावी. तसेच भाजीपाला व इतर रोपासाठी पन्नास ते दीडशे मिली IFFCO नॅनो डीएपी वीस लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करावे. कंद किंवा गठ्ठ्यासाठी अडीचशे ते पाचशे मिली IFFCO नॅनो डीएपी चाळीस ते पन्नास लिटर पाण्यात मिसळून द्रावण करावे. ऊसाच्या कांड्या किंवा टिपऱ्यांसाठी पाचशे ते हजार मिली IFFCO नॅनो डीएपी शंभर ते दीडशे लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करावे. रोपे, कंद, टिपऱ्या वीस ते तीस मिनिटे द्रावणात बुडवून नंतर पेरणी करावी. शाश्वत शेतीसाठी उत्तम पर्याय इफको नॅनो खते.